कसं सांगायला
आठ दिवसामध्ये जसजशी आचारसंहितेची वेळ किंवा निवडणुका जाहीर होण्याची वेळ जवळ येते तस तसा मंत्रालयामध्ये फायली हातावेगळ्या करण्यासाठी अगदी वेगात काम चालू झाले. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः कबुली जबाब दिला की ते आठ तासात दहा हजार फायलींवर सह्या करतात. त्याचं गणित मी मागेही मांडलं की साधारणतः आठ तासात जर दहा हजार फायली हातावेगळ्या करायच्या असतील तर एक फाईल किमान अडीच सेकंदाला एक फाईल करावी लागेल. आणि असं आठ तास काम केलं तर ते खाणार पिणार आणि नैसर्गिक इतर गोष्टी करणार कधी? पण असो, या सगळ्यातनच अजून एक महत्वाचा विषय आणि ज्या फायली हातावेगळ्या करण्याच्या चालू आहेत त्यात सत्ताधारी पक्षांमध्ये असणाऱ्या काही मंत्र्यांना आणि आमदारांना भूखंड वाटपाचा सपाटा सरकार पक्षाकडून चालू आहे. संजय राठोड यांच्या खाजगी सचिवाच्या पत्रावर, खरं तर असं सचिवांचं खाजगी पत्र चालत नाही, पण सचिवाच्या खाजगी पत्रावर पाच हजार सहाशे चौरस मीटरची जागा राठोड यांच्या ट्रस्टला देऊन टाकली. भाजपच्या मंगलप्रभात लोढा यांच्या जवळच्या संस्थेला अर्थात जैन इंटरनॅशनल संस्थेला मंत्रालयाच्या जवळची दोन हजार नऊशे पंच्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर चौरस मीटर जमीन तीस वर्षासाठी नाममात्र दराने दिली आहे. सध्या या जमिनीची मार्केट व्हॅल्यू तीस कोटी रुपयांची आहे. आणि बावनकुळे अध्यक्ष असलेल्या संस्थेला नागपुरातली मोक्याची पाच हेक्टरचा भूखंड देण्यात आलाय. आता या सगळ्या जागा ज्या पद्धतीने वाटप झाल्या आहेत त्या इतक्या संशयास्पद आहेत आणि विशेष म्हणजे या जागांचं रिझर्वेशनचे सगळे नियम डावलून या जागा देण्यात आलेल्या आहेत. पैकी सिडकोचा जो भूखंड संजय राठोडांना दिलेला आहे तो एका साध्या खाजगी सचिवाच्या पत्रावर दिलेला आहे. राठोड यांच्या संस्थेला नवी मुंबईतला भूखंड वितरित केल्याचं प्रकरण पाच हजार सहाशे चौरस मीटरचा भूखंड दिलाय आणि वर्षभरात म्हणजे एक मागणी केल्यावर एकीकडे ज्या गरजवंत संस्था आहेत ज्या वर्षानुवर्ष मागणी करतायत, वर्षानुवर्ष ज्यांना जमीन उपलब्ध होत नाही त्या सगळ्या मागणींकडे दुर्लक्ष केलं गेलं. मात्र फक्त सरकार पक्षातला मंत्री आहे आणि म्हणून ती फाईल हातावेगळी करण्यासाठी लगेच सगळे सज्ज झाले. मंत्रिपदावर असलेल्या नेत्याच्याच संस्थेला भूखंड कसा काय मिळतो हा अजून एक संशोधनाचा प्रश्न आहे. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये अखिल भारतीय बंजारा सेवा संघ A I B S S या संस्थेने बंजारा समाजासाठी जागा मिळावी अशी मागणी केली आणि नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये संत रामराव महाराज चॅरिटेबल ट्रस्टला जमीन देण्यात आली. मंत्री संजय राठोड स्वतः या संस्थेचे अध्यक्ष आहेत. पण आता राठोडांनी पुन्हा मानभावीपणा दाखवत म्हटलंय की जर कुणी दुसऱ्यांनी मागितली असली तर मी जमीन देतो, म्हणजे असलेली जमीन मी वर्ग करतो असं सुद्धा म्हणण्याचं औदार्य, परंतु ती जमीन काही त्यांनी अजिबात कुठे हस्तांतरित केलेली नाही. या सगळ्यांच्यासाठी जी नियमांची मोडतोड केली आहे, मला वाटतं H D video specialist Kirit Somaiya यांना वेळ मिळेल या सगळ्या गोष्टींकडे बघण्यासाठी की राठोडांना जी जमीन दिली आहे त्याच्यात सगळ्या नियमांची मोडतोड केली. खाजगी सचिव विशाल राठोड, जे विशाल राठोड त्यांचे सगळे काळ्याचे पांढरे करणारे उद्योग करणारे सगळे सचिव आहेत, अशा एका सचिवाच्या लेटर हेडवर सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालकांना पत्र लिहून सोळा जून दोन हजार तेवीस रोजी जे पत्र दिलं होतं त्या पत्रानुसार श्री संत रामराव महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या नावाने भूखंड दिलाय. यानंतर सिडकोने नगर विकास विभागाने प्रधान सचिवांना अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी पत्र लिहिले आणि या पत्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फेब्रुवारी दोन हजार तेवीस भूखंडाची मागणी आणि त्याबाबत मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्देशाचा दाखला दिला आणि आठ मे दोन हजार तेवीस रोजी मुख्य सचिवांनी भूखंडाचा प्रस्ताव पाठवण्यास सांगितल्याचेही नमूद केले. आणि दुसऱ्याच दिवशी सिडकोच्या कार्यालयाला भेट देऊन सिडकोने प्रस्तावित केलेल्या तीन भूखंडांची पाहणी आठ दिवसात, म्हणजे प्रस्ताव दाखल झाला लगेच दुसऱ्या दिवशी तो सचिवांकडे गेलाय, लगेच नगर विकास खात्याकडे गेलाय आणि त्याच्यानंतर जमीन बघायला पण जाण्याचा लगेच सोपस्कार पार पडला आणि नऊ मेला सुरू झालेली प्रोसेस सोळा जूनला संपली सुद्धा. एका महिन्याच्या आत ही प्रोसेस, एवढ्या मोठ्या करोडो रुपयाच्या भूखंडाची प्रोसेस पूर्ण होते आणि यावर एच डी व्हिडिओ स्पेशालिस्ट सोमय्याला काहीच वाटत नाही, याच्यामध्ये काहीही काळोबेरो दिसत नाही, यावर त्यांच्या त्यांना काही बोलावंसं वाटत नाही. आता या संबंधाने लोकायुक्तांकडे तक्रार ही बंजारा समाजाच्याच एका दुसऱ्या संस्थेने अखिल भारतीय गोर बंजारा जागरण परिषदेने केली. पण अखिल भारतीय गोर बंजारा जागरण परिषदेने केलेल्या तक्रारीवर राठोड म्हणतायत की मी जमीन परत देतो, जमीन आता घाईघाईने परत देतो जे म्हणताहेत, या अर्थी राठोड घाबरलेत. राठोडांना स्वतःलाही कळतंय की नियम डावलून हे मिळालेलं आहे, पण नगर विकास खात्याचे मंत्री महोदय सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी हे सगळे नियम डावलून ही जमीन दिली कशी काय?
दुसरी जमीन दिली आहे याच आठवड्यातलं पुन्हा प्रकरण. मोक्याचा भूखंड आहे, लोढांची संस्था आहे जवळची, वित्त विभागाचा विरोध डावलून आणि विशेष म्हणजे मंत्रिमंडळाचा निर्णय शिक्षणाच्या माध्यमातून सामाजिक प्रगती करणाऱ्या, याच्यात मंत्रिमंडळाची टिप्पणीचा सुद्धा विचार केलेला नाही. माझ्याकडे कॅबिनेटची जी नोट आहे, जी गोपनीय नोट आहे, ज्याची प्रत मी आपल्याला देईनच, ती गोपनीय नोटही आहे की ज्या नोटवर या सगळ्या संस्थांना भूखंड देताना नेमकं कॅबिनेटमध्ये काय चर्चा झाली आणि यावरचे निर्देश काय दिलेले होते. जैन इंटरनॅशनल जी संस्था आहे या संस्थेला दक्षिण मुंबईतील शासकीय कार्यालये जागेअभावी एकीकडे स्थलांतरित करावे लागत आहेत, एकीकडे गव्हर्नमेंट ऑफिसेसला जागा मिळत नाहीये आणि दुसरीकडे मात्र राज्य मंत्रिमंडळाने मंत्रालयापासून अगदी जवळ असलेली जागा या जैन इंटरनॅशनलला दिली आहे आणि देताना साधारणतः तीस कोटी रुपये किमतीचा दोन हजार नऊशे पंच्याण्णव.